Eknath Shinde पुन्हा उद्धव ठाकरेंना मोठा धक्का देणार असल्याचं कळतंय, कारण ठाकरेंचे 4 आमदार हे शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती Uday Samant यांनी दिली आहे. ठाकरेंच्या 3 खासदारांनी शिंदेंची भेट घेतल्याचा दावा देखील सामंतांकडून करण्यात आलाय. काँग्रेसचे 5 आमदार शिंदेंना भेटून गेलेत. तसंच येत्या 3 महिन्यात उबाठा गटाचे 10 माजी आमदार, काही जिल्हा प्रमुख तसंच काँग्रेसचे काही माजी आमदार, खासदार आणि पदाधिकारी शिवसेनेमध्ये सामील होतील अशी माहिती Uday Samant यांनी दिली आहे.
हळू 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 हळू.
युबीटीच्या 4 आमदारांनी, काँग्रेसच्या 5 आमदारांनी आणि युबीटीच्या 3 खासदारांनी मागच्या 15 दिवसामध्ये माननीय Eknath Shinde साहेबांची भेट घेतलेली आहे. ह्याचा रेकॉर्ड देखील आहे. जवळजवळ 10 माजी आमदार युबीटीचे हे माननीय Eknath Shinde साहेबांच्या संपर्कात आहेत. अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत. काँग्रेसचे देखील अनेक जिल्हाध्यक्ष, अनेक माजी खासदार, माजी आमदार संपर्कात आहेत. आणि येत्या 3 महिन्यात हे सगळे माननीय Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहेत.
Zee 24 taas.